ज्या स्त्रिया उरलेल्या वातीचा असा उपाय करतात अशा स्त्रियांच्या घराची प्रगती कधीच थांबत नाही. दिव्याला हिंदू धर्माच्या पुराणामध्ये आणि शास्त्रामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिले गेले आहे. तसेच दिवा लावण्यासंबंधित अनेक महत्त्वाचे नियमही सांगितले गेले आहेत की दिवा अंधकारातून प्रकाशाकडे नेतो, दरिद्रता समाप्त करून घरात सुखसमृद्धी आणतो. परंतु दिवा लावताना अनेक वेळा लोक शास्त्रांच्या नियमाचे पालन करत नाहीत, ज्यामुळे त्यांना दिवा लावण्याच्या कोणतेच शुभफळ प्राप्त होत नाही. जर तुम्ही योग्य विधीने घरात किंवा तुमच्या मंदिरात दिवा लावला तर तुम्हाला त्याचे शुभ परिणाम मिळतात. दिवा तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो. दिवा तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील सदस्यांमध्ये शांतता राहते. म्हणजेच दिव्याला क्लेशाचा नाश करणारा म्हणून संबोधले गेले आहे. सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या मंदिरात जो दिवा लावता किंवा देवघरात दिवा लावल्याने तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ दिसून येतील. पुराणामध्ये सांगितले गेले आहे की देवघरात संध्याकाळी दिवा लावल्याने दुःख आणि दरिद्रतेचा नाश होतो. शास्त्रामध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचे महत्त्व सांगितले आहे. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरातून नकारात्मक शक्ती दूर राहतात. कोणतेही वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्या घराच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत केल्यावरही यश मिळत नाही. घरात धनाचे आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो, ज्यामुळे परिवारातील लोक कायमच कायमच दुःखी आणि निराश राहतात. या दुःखाचा आणि निराशेचा नाश करण्यासाठी दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. दिवा घराला प्रकाशमान करतोच, तसेच तुमच्या मनाला अंधकारालाही नष्ट करतो. तर मित्रमैत्रिणींनो, आज आपण घरात दिवा लावण्याच्या संबंधित महत्त्वाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच पूजा घरात दिवा कसा लावावा, कोणत्या देवी देवतांच्या मूर्तीसमोर दिवा लावू नये, दिव्याचे हे विविध प्रकार असतात, कोणता दिवा कधी आणि कुठे लावावा आणि दिवा लावल्याने मिळणाऱ्या शुभ फळां फळांबद्दल जाणून घेणार आहोत.
दिव्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे तुम्ही सर्वांनी जाणून घेणे खूप गरजेचे आहे. जर नियमितपणे घरात दिवा लावला जात असेल तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते. वास्तुदोष वाढवणारी नकारात्मक ऊर्जा समाप्त होते. दिव्याच्या धुरामुळे वातावरणात असलेले हानिकारक सूक्ष्म कीटाणू ही नष्ट होतात. दिव्यामुळे ऊर्जा तयार होते. जेव्हा दिवा देवतांच्या मूर्तींच्या समोर लावला जातो तेव्हा प्रकाशाचे किरणे देवी देवतांच्या मूर्तीवर आढळून घरात चारही दिशांना पसरतात. त्यामुळे घरात नकारात्मकतेचा नाश होतो. जेव्हा ही किरणे आपल्या शरीरावर पडतात तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. या प्रकाशाच्या किरणांद्वारे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. तसेच शरीरात असलेल्या रोगांचेही नाश होतो. जेव्हा तुम्हाला स्वस्थ वाटते, मनात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी रोगाने त्रस्त असतात तेव्हा तुम्ही आपल्या पूजाघरात देवी देवता यांच्या मूर्तींच्या समोर दिवा नक्की लावावा. जेव्हा दिव्याच्या प्रकाशाची किरणे दिवे देवी देवतांच्या मूर्तीपासून परावर्तित होऊन तुमच्यावर किंवा तुमच्या शरीरावर पडतात तेव्हा तुमच्या आतील प्रत्येक निराशा आणि नकारात्मकता नष्ट होईल. दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असते? दिवा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत लावण्यात अत्यंत शुभ मानले जाते. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यास घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळे दररोज घराबाहेर एक दिवा नक्की लावा. जर तुम्ही तुपाचा किंवा दिवा लावला तर अधिकच शुभ परिणाम मिळतील. तुम्ही देवाच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता. तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचे आहे की जर तुम्ही देवाच्या उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तुपाचा दिवा लावा आणि देवाच्या डाव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तेलाचा दिवा लावा. तसेच तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेला आहे. दिवा लावण्यापूर्वी या गोष्टीचे ध्यान ठेवा की दिवा फुटलेला किंवा तडा गेलेला, चिरलेला नसावा. देवाच्या समोर खंडित दिवा लावू नये, हे अशुभ मानले जाते.
तुपाचा दिवा देवाला अर्पण करण्यासाठी लावला जातो आणि तेलाचा दिवा आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावला जातो. या गोष्टीचे विशेष ध्यान ठेवा की पूजा दरम्यान दिवा विझू नये, असे झाल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तुपाच्या दिव्यासाठी कापसाची जोडवात वापरली जावी, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात श्रेष्ठ मानली जाते. तसेच संध्याकाळच्या वेळेत घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक दिवा रोज लावला पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. नेहमी लक्षात ठेवा की दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर ठेवा, जसे की फुलांच्या पाकळ्यांवर देखील तुम्ही दिवा ठेवू शकता. तसेच अक्षतांवर दिवा ठेवल्याने ऐश्वर आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे घरात धनाची वाढ होते आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच लक्षात ठेवा की कधीही एका दिव्यापासून दुसरा दिवा लावू नये. दिवा नेहमी वेगवेगळ्या दिशेत लावावा. अगदी पूजा करताना सुद्धा जर घरामध्ये धनाचा खर्च होत असेल किंवा घरात पैसे टिकत नसतील तर उत्तर दिशेला एका जलाच्या पात्रात दिवा दिवा नक्की लावावा. त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाचा खर्च नियंत्रणात येतो. तसेच संध्याकाळी दिवा लावताना या मंत्राचा जप नक्की करावा. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणारे, आरोग्य आणि स धनसंपत्ती देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला नमस्कार आहे. शास्त्रांच्या मान्यतेनुसार मंत्र जपासह दिवा प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी राहते आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. आता विविध दिशांमध्ये दिवा लावल्याने काय लाभ मिळतो ते जाणून घेऊयात. जर तुम्ही दिव्याची ज्योत पूर्व दिशेत ठेवली तर आरोग्य प्राप्ती होते. त्यामुळे घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते आणि घरातून रोगराई दूर होते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेत दिव्याची ज्योत ठेवल्याने मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते. जर परिवारातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा ताण किंवा मानसिक वेदना असतील तर पश्चिम दिशेला दररोज एक दिवा नक्की लावा. उत्तर दिशा धनाची देवता कुबेराची दिशा आहे. या दिशेत दिव्याची ज्योत ठेवली धनाशी संबंधित समस्या समाप्त होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. पण दक्षिण दिशेकडे दिवा ठेवू नये, कारण ही यमाची दिशा आहे, मृत्यूची दिशा आहे.
या दिशेत दिव्याची ज्योत तेव्हाच ठेवली जाते जेव्हा कोणाचा तरी मृत्यू होतो. आता दिव्याच्या संकेतांबद्दल जाणून घेऊयात. जर पूर्व दिशेत तुम्ही दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढायला लागली तर हे खूपच शुभ संकेत मानले जातात. तुम्हाला कोणत्या रोगामुळे किंवा दीर्घकाळापासून चालले चाललेल्या आजारांपासून सुटका मिळू शकते. पण जर या दिशेत दिवा ठेवला असता लगेच विझला तर तुम्हाला आरोग्य संबंधित समस्या भोगावे लागू शकतात किंवा तुमच्या कार्यात अपयशाचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही उत्तर दिशेत दिवा लावला असाल आणि दिव्याची ज्योत अचानकच वाढायला लागली तर तुमच्यासाठी हे खूप शुभ संकेत आहेत. हे धनाच्या प्राप्तीचे संकेत मानले जाते. आणि जर या दिशेत ठेवलेला दिवा तेल संपेपर्यंत जळला तर तुमच्या व्यापारात किंवा कोणत्याही कार्यात तुम्हाला फायदा होण्याचे संकेत मानले जाते. दक्षिण दिशेत दिव्याची ज्योत ठेवली आणि ती अचानक विझली तर हे अशुभ संकेत मानले जाते. आणि जर या दिशेत दिवा ठेवला असता दिव्याची ज्योत वाढायला लागली तर तुमचे पितृ तुमच्यावर अत्यंत प प्रसन्न आहेत आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. जर पश्चिम दिशेत दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढली तर यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होतो. आणि जर दिवा तेल संपेपर्यंत जळत राहिला तर दीर्घकाळापर्यंत तुमच्या जीवनात सुखशांती राहते. आता आपण जाणून घेऊयात दिव्यात कोणते तेल कोणत्या देवतेसाठी वापरायचे आहे. एक, शनिदेवाच्या पूजेमध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ असते. यामुळे सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. शनिवारी शनिदेवाची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. याचबरोबर तुम्ही जर दिव्यात एक लवंग टाकली तर अधिक शुभ परिणाम तुम्हाला मिळतात. दोन, सूर्यदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने दुर्दैव दूर होते. सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो. सूर्यदेवाला तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या समस्यांचे समाधान होते. तीन, संकटमोचन हनुमानजींच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि सर्व संकटांचा नाश करतात.
चार. संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात. त्यामुळे दररोज घरासमोर एक दिवा नक्की लावला पाहिजे. यामुळे तुमच्या जीवनावर वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. या वाईट शक्ती घरात प्रवेश केल्यास अनेक प्रकारच्या समस्या उभ्या राहतात. तुमचे सर्व कामे अड अडकलेली बिघडायला लागतात. घरात वारंवार क्लेश, वादविवाद, धनाची हानी यांसारख्या समस्या निर्माण होऊ लागतात. यापासून वाचण्यासाठी रोज संध्याकाळी एक दिवा नक्की लावला पाहिजे आणि देवाकडे प्रार्थना देखील केली पाहिजे. पाच. जर तुमच्या घरात धनाशी संबंधित समस्या, नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या खूप जास्त असतील तर तुम्ही घराच्या उत्तर दिशेत दररोज तुपाचा दिवा लावला पाहिजे. जेव्हा दिवा जळतो तेव्हा घरातून निघणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या घराच्या वातावरणाला शुद्ध बनवते. तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचे अंत करते. यामधून निघणारे सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनाला शांत ठेवते. देवा दिवा लावण्यासाठी धातूचा दिवा वापरा. जर तुम्ही मातीचा दिवा वापरत असाल तर तो खंडित नसावा. तसेच दिवा जळत असताना तो न विझण्याची काळजी घ्यावी. जर कोणत्याही कारणाने दिवाळीत दिवा विझला तर देवाकडे क्षमा मागून दिवा पुन्हा लावावा. देवघरातील दिवा कधीही बदलण्याची चूक करू नका. जर तुमच्या देवघरातील दिवा फुटला किंवा खराब झाला किंवा खंडित झाला तरच तुम्ही तो दिवा बदलावा. पण तरीही तुम्ही त्या दिव्याला फेकू देऊ नका, कारण तो दिवा खूप जुना असतो. त्यात सिद्ध झालेली दिव्याची शक्ती येते, त्यात सकारात्मक ऊर्जा देखील येते. आता आपण पाहूया, जर तुमच्या दिव्यात वात शिल्लक राहिली तर त्याचे काय परिणाम होतात. एक. जर तुम्ही मंदिराच्या बाहेर कोणत्याही ठिकाणी पूजा करताना, म्हणजे समजा जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला दिवा लावला आहात तर हे लक्षात ठेवा की तुमची वात पूर्ण पूर्णपणे जळली पाहिजे आणि त्यातील किंवा तूप शिल्लक राहू नये. हे तुमच्या चांगल्या आरोग्यावर खूपच प्रभाव टाकते. दोन. जर तुमच्या घराच्या मंदिरात दिव्याची वात पूर्णपणे जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विझत असेल तर नक्कीच तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि ती तुमच्या पूजेत विघ्न आणण्याचा प्रयत्न करत आहे, कारण तुमच्या घरात नकारात्मक शक्तीची वास्तव्य झाले आहे आणि त्यांना सकारात्मक शक्तींमध्ये बदलण्यासाठी तुम्ही दिवा लावल्यानंतर श्री स्वामी समर्थ, जय श्री कृष्ण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते. कारण मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहीत असेलच की एका वातावरणात एकच प्रकारची ऊर्जा राहू शकते, मग ती सकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा. आणि ज्या वाईट शक्ती असतात त्या कधीही तुमच्या घरात दैवी शक्तीचे वास्तव्य होऊ देत नाहीत. कारण जर तुमच्या घरात देवाची कृपा झाली तर या वाईट शक्तींना तिथून निघून जावे लागेल. त्यामुळे या वाईट शक्ती नेहमीच तुमच्या पूजेत अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि यामुळे आपला देव वारंवार दिसतो किंवा दिव्याची वातच पूर्णपणे जळत नाही. मित्रांनो, जर पूजा अर्चा केल्यानंतर वारंवार तुमचा दिवा जळत विझत असेल आणि हे लक्षण वारंवार तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही एक उपाय करू शकता. गंगाजलाचं, कारण गंगाजलाला सर्वात पवित्र मानले जाते. जर तुम्हाला काय करायचं आहे, गंगाजलाने एक वर्तुळ तयार करा आणि त्यावर दिवा ठेवा, कारण गंगाजलाला खूपच पवित्र मानले गेले आहे. महादेवाला वरदान देखील गंगाजलाला मिळाले आहे. गंगाजलात कोणतेही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, त्यामुळे गंगाजल खराब होत नाही. त्यामुळे आणि गंगाजल प्रत्येक प्रकारच्या ऊर्जेला सकारात्मक ऊर्जा बदलते. जर तुम्ही गंगाजलाने बनवलेल्या वर्तुळावर दिवा ठेवला तरी तुमच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक व्यक्तीला किंवा नकारात्मक शक्तीला येऊ देत नाही आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा दिव्याला त्रास देत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, या प्रकारे दिवा लावतो मी तुमच्या जीवनाला सुखसमृद्धीने भरू शकता. असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.